नमस्कार नमस्कार. मी कवा का ऍप्लिकेशनची ऍडव्हर्टाईज करणार नव्हतो. खाली दिलेल्या ऍप्लिकेशन वर कट बटन दाबा आणि लाखाचं बारा हजार करा. बारा हजारचं लाख करा. नाही नाही नाही, आपल्याकडे स्कीमच नाही तसली. काय असेल ते खरं खरं सांगणार बाबा. होय, दाबा तुम्ही जाऊन बटन. अरे बोंबलत तिची म्हणा कशाला. अरे माझा एक जण बाटका होता, सांगतोय नको मला. म्हणला अण्णा लाखाचं बारा हजार नाही, बारा हजारचं लाख करणार. कर म्हणलो. म्हणलो ज्यावेळी तुझं लाख रुपये होतील का नाही, माझं त्यात बारा हजार वळता करून घे म्हणलो. वय वय, माझ्याकडे रुपया नाही म्हणलो. गेला लाखाचं बारा हजार काय बारा हजारचं लाखभर रुपये कराय का नाही, एका धडाक्यात का नाही बारा हजारच्या बारा हजार गेले. ते घालाय फेडायसाठी का नाही दुसऱ्याकडे अठरा हजार रुपये काढलेत. झालं अठरा आणि बारा असं काय ते तीस पस्तीस हजार रुपये कर्ज केलं. आता का नाही बोळा बोळात हिंडतोय माणसानी माणसं दाराला येऊन उभाट्यात. द्या पैसे आमचं, कुठलं देणार? चिचूक दिली हो. काय देऊ सांगा बघू. आतडी तोडून सांगत होतो लेका, करू नको करू नको, नाही करणार. तेव्हा तुम्ही बी का नाही त्या ऍप्लिकेशन वर जावा, लाखाचं बारा हजार करून घ्यायचं असले तर घ्या, नसेल तर तेच बारा हजार घरात ठेवा, गुन्ह्या गोविंदाने राहावा. वय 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 वय, काय खरं नाही. काय म्हणत्यात तसं होईल प्रकार त्यो बाई.